सुंदर आणि मंगलमय वातावरणामध्ये Jagadguru Swami Shanti.
गुरुजींना विनंती करतो की बाबांच्या पूजनासाठी आपण समोर यायचं आहे. बोलायचं नाहीये. पाठीमागचे विद्यार्थी सर्व लाईन मध्ये असतील तर सर्व विद्यार्थ्यांना ऑर्डर आहे. एक साथ बढ़ेंगे बैठ जाओ. सर्व गुरुजन सर्व गुरुजन एका दोघं फक्त उभा राहते. देवगुरुजी उभे राहा. देवगुरुजी, सूर्यवंशी गुरुजी, सात्विक पठारे पटकन समोर यायचं आहे. सात्विक पठारे.
परम पूज्य जगत और उनके निस्वार्थी बलिदान के कारण हमारा भारत देश आज पूरे विश्व में महान बना है. उनके कई महान नेताओं और वीरों के बलिदान के कारण हमारा भारत देश पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस को अंग्रेजों के गुलामी से स्वतंत्र हुआ. उसके बाद हमारे देश को शासन ने सुचरित रूप से संचार कराने के लिए संविधान का निर्माण किया गया है और डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर जी की अध्यक्षता में दो वर्ष अठारह माह अठारह दिन की कड़ी मेहनत के बाद हमारे देश का समृद्ध संविधान तैयार हुआ. उसके बाद छब्बीस जनवरी उन्नीस सौ पचास को हम सभी में संविधान लागू हुआ और छब्बीस जनवरी उन्नीस सौ पचास को हम सब इस दिन को गणतंत्र दिन के स्वरूप में मनाते. हमारे देश को आजाद करने के लिए हजारों क्रांतिकारकों ने, देशभक्तों ने इसमें बलिदान दिया है. इसमें संविधान से सबको समान अधिकार मिला है. भारतीय संविधान है सबसे बड़ा और सबसे बड़ा सब लिखित संविधान माना जाता है. पंद्रह अगस्त उन्नीस सौ सत्ताईस को सरकारी कार्यालयों में, विद्यालयों में तिरंगे को सलामी दी जाती है और इस दिन को बड़े ही धूमधाम से मनाते हैं. सब तरफ उत्साह का मेला लगाया जाता है. मुझे इस अवसर पर ऐसा गर्व हो रहा है कि हमारी महान भारत माता, हम उसकी संतान. प्रिय हमारा भारत एक महान देश है. इतना बोलकर मैं रुकता हूँ. जय बाबा जी, जय महात्मा जी.
ठीक आहे.
टाळे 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 वाजवा देशभक्तीवर. अतिशय सुंदर आपल्या देशाचं गौरवगीत या विद्यार्थ्यांनी आपल्या या नृत्याच्या आणि गाण्याच्या माध्यमातून या ठिकाणी सादर करत आहे. अतिशय सुंदर. टाळे वाजवायची, टाळे, शाबास. गाण्याच्या ठेक्याबरोबर टाळे. आपण सर्वजण भाग्यवान आहात की भारत देशासारख्या महान भूमीमध्ये आपण जन्माला आलेलो आहोत. देहाने आहे पण मनाने सुद्धा, दिलाने सुद्धा आपण भारतीय आहोत. अतिशय सुंदर. टाळे टाळे टाळे. पाठीमागची मुलं टाळे वाजवा.
प्रत्येकाच्या रोमारोमामध्ये मी भारतीय आहोत याची भावना या गाण्याच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. गर्व कैसा हो, हम भारतीय है.
आंखों में कुछ आंसू है, कुछ सपने हैं. आंसू.
टाळी, टाळी, टाळी. अतिशय सुंदर गीत. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. या ठिकाणी व्यक्त करतो.
Honorable guests, teachers, and all my dear friends. First of all, I wish you a very happy Independence Day. Bharat celebrates its seventy-ninth Independence Day on August fifteenth, nineteen forty-seven. Bharat became an independent nation after almost two centuries of British rule. This day commemorates the sacrifice and struggle of freedom fighters who fought to free Bharat from colonialism. This day commemorates the sacrifice and struggle of freedom fighters. Independence Day is a uh, Independence Day is a time to reflect and uh, time to reflect and on the present, look to the future.
Look to the future. As students, the responsibility to uphold the principle of justice, equality, and fraternity is important. Independence Day is a reminder that the opportunity to build a better nation and create a future. And, uh, as students, the responsibility to uphold the principle of justice, equality, and fraternity is important. As students, it's important to invest in education not only for personal gain, but as a tool for national development. Strive for excellency, the chosen field, and each uh, creator, uh, create a future, create a, uh, create a national development. Uh, so I, I want to say some lines this occasion. Let us uh, remember the golden heritage of our country and look to the future. And, and look to the future. I am proud of to. I am part. I am part of uh, Bharat. Thank you.
छान इंग्रजीमधून देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी टाळे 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 दादा, चिमुकल्यांसाठी टाळे. अतिशय सुंदर. टाळे टाळे टाळे. अतिशय सुंदर.
ही जन्मभूमी, ही कर्मभूमी, ही आमची महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi आमची. ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी, ही आमची महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi आमची. हा आमचा आहे बाणा, ही आमची आहे बोली, आसमानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. ही माय ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी, ही आमची महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi आमची.
Shantigiriji Maharaj एषः चरणेभ्यः प्रणम्य वदामि. अद्यतन कार्यक्रमस्य अध्यक्ष, प्रमुख अतिथी, सर्वे छात्राश्च. अद्य अस्माकं दिनः स्वातन्त्र्यदिनः अस्ति. एषः दिनः केवलं स्वातन्त्र्यदिनः न अपि तु अस्माकं देशस्य स्वातन्त्र्यप्राप्त्यर्थं ये स्वातन्त्र्यसैनिके क्रान्तिकारे स्वप्राणस्य बलिदानं दत्तवान्.
तेषां तेषां दिवसीय वर्तते. महात्मा गांधी, वीर सावरकर, भगतसिंग, राजगुरु, सुखदेव, लाला लजपतराय, लोकमान्य टिळक इत्यादि. एतेषां बलिदानेन स्वातन्त्र्यम् अस्माभिः प्राप्तं. तस्य भारतस्य प्रगतिः अस्माभिः कर्तव्या. ये देशस्य प्रगतिविषये चिन्तनं न कुर्वन्ति तेषां जीवनं नरकतुल्यं भवति इति श्रीकृष्णवार्य वदति. न यत्र देशोन्नतिकामनास्ते न मातृभूमिरहितचिन्तनमस्य राष्ट्रभाषा बलिदानभाव स्मशानतुल्यं नरजीवनं तदा. गतराष्ट्रपतिना अब्दुल कलाम महाभागे आसीत्. अस्माकं देशस्य अस्माकम् एकस्मिन् दिने जागतिक महासत्ता भविष्यति. अहमेव अहमेव वदिष्यामि भविष्य भविष्यति एव, परन्तु तस्य कृते भारतस्य पुत्रस्य मानसा भारत इत्यादृश चिन्तनं भारतरक्षणाय बलिदानं भवेत् इति उक्त्वा विरमामि. जय हिंद, जय भारत.
त्याला तयार केलेला आहे. त्यानंतर स्वातंत्र्याची धुरा ज्यांच्या खांद्यावर होती स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू. सुंदर. लोकमान्य टिळकानंतर महात्मा गांधीजींनी स्वातंत्र्य आपल्या हाती घेतलं असेल लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक, छान, टाळी वाजवा तरी तुम्हाला. त्यानंतर सुभाषचंद्र बोस, अतिशय सुंदर. आणि खरोखरच ज्या क्रांतिकारांनी आपल्या हाल अपेक्षा इन्कलाब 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 या घोषणा देणारे भगतसिंग. कुठे भगतसिंग? उभं राहायचं आहे. हा, छान. सुखदेव, सुखदेव, व्हेरी गुड. राजगुरू, हा, टाळी. त्यानंतर जगातली सर्वात मोठी लोकशाही कोणती असेल तर आपल्या भारताची आहे, ज्यांनी या देशाची राज्यघटना लिहिली असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांनाही आपण टाळ्या वाजवूया.
हॅलो हॅलो हॅलो
आणि खरोखरच संपूर्ण जगामध्ये अठराशे चौऱ्याऐंशी ला मेरे भाई और बहनो म्हणणारे स्वामी विवेकानंद या ठिकाणी आपल्यामध्ये या ठिकाणी उपस्थित आहे. या सर्व विद्यार्थ्यांसाठी एकदा टाळ्या जोरात. त्याचनंतर भारत माता, झाशीची राणी, झाशीची राणी, टाळ्या वाजवायच्या आहे. सावित्रीबाई फुले, छान, व्हेरी गुड. या चिमुकल्या विद्यार्थिनी राधा, व्हेरी गुड. या सर्वांसाठीच गोकुळाष्टमी असल्यामुळे श्रीकृष्ण जन्म आहे आज म्हणून तयार केलाय सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले, भारत माता, राधा कृष्ण. या.
मंडलेश्वर श्री shantigiriji maharaj यांच्या प्रेरणेने आणि बालब्रह्मचारी परमपूज्य श्री रामानंदजी महाराज असे सन्माननीय संत महंत आदरणीय व्यासपीठ, पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन हा संपूर्ण देशामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. साजरा होत असताना स्वातंत्र्यपूर्वी म्हणजे चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रात्र जर आपण अभ्यासली किंवा अनुभवली तर त्या रात्री संबंध देश हा जागा होता आणि नवीन येणाऱ्या स्वातंत्र्याची पहाटेची वाट बघत होता. आणि ती पहाट पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्याला उगवली आणि आपला भारत देश स्वतंत्र झाला. स्वतंत्र होण्यापूर्वी या देशावर ज्या इंग्रजांनी दोनशे दीडशे वर्ष राज्य केलं आणि या हिंदुस्थानाला, या भारताला गुलामगिरीमध्ये वागवण्याचं त्यांनी वागणूक दिली. साधे साधे उदाहरण आपल्याला अनुभवायला मिळतील. नुसता राष्ट्रध्वज फडकवला, राष्ट्रगीत गायलं, वेशभूषा केली, ह्या औपचारिक बाबी आहेत. पण खऱ्या अर्थाने ज्यांनी या देशासाठी बलिदान दिलेलं आहे, ज्यांनी अहोरात्र कष्ट केलेले आहेत, त्यांचं आचरण आपण केलं पाहिजे. आपण सर्व विद्यार्थी आहात, आपण कमी वयामध्ये जास्त ज्ञान घेण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. स्वातंत्र्य काळापूर्वी ज्या ज्या हुतात्म्यांनी, मग त्या ठिकाणी भगतसिंग असेल, राजगुरू असेल, त्याचबरोबर चळवळीचे नेते महात्मा गांधीजी असेल, लोकमान्य टिळक असेल, यांची पुस्तकं वाचण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. मी बाबाजींना या ठिकाणी आश्वासित करू इच्छितो की एकंदरीत आपल्याकडे भौतिक सुविधा खूप चांगल्या प्रकारच्या आहेत, आपल्याकडे मोठमोठे ग्रंथालय आहेत, पुस्तक आहेत. विशेषतः मी आठवी नववी दहावीच्या विद्यार्थ्यांकडून आणि त्यांच्या शिक्षकाकडून अशी अपेक्षा व्यक्त करेल की आपण किमान अशी एक चळवळ उभी करूया पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने. ज्यांनी ज्यांनी ती चळवळ उभी करून आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं त्यांचा एक आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्या वेरूळच्या गुरुकुलामध्ये आठवी नववी दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी किंवा कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी आहे. जे विद्यार्थी या गुरुकुलात वसतिगृहात राहतात त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. मित्रांनो, किमान आपण आठवड्यातून आठवड्यातून लक्षात घ्या, आठवड्यातून एक पुस्तक ज्याला आपण अवांतर वाचनालय म्हणतो असं पुस्तक वाचण्याचा आपण प्रयत्न करूया, संकल्प करूया. बाबाजींना या ठिकाणी मी आश्वासित करतो की माझे विद्यार्थी आणि माझे शिक्षक आजपासून म्हणजे उद्यापासून जो आपला काय वेळ असतो साडेचारच्या नंतर, त्या वेळेमध्ये किमान एक तास त्या वाचनालयामध्ये पुस्तक वाचण्याचा आपण संकल्प करूया. निवडक जे विद्यार्थी प्रगत आहेत, ज्यांना वाचन करता येतं, ज्यांना समजपूर्वक वाचन करता येतं, अशा विद्यार्थ्यांना ग्रुप करून त्या ठिकाणी एक तास अवांतर वाचन, मग त्याच्यात कुठलंही वाचन तुम्ही करू शकता, पण विशेषतः ज्या हुतात्म्यांनी आपल्या देशासाठी बलिदान दिले त्यांची पुस्तकं वाचा, तुम्ही त्यांचे प्रकरण वाचा. सगळ्यात जास्त वेळ न देता थोडं थोडं वाचा आणि जे काय वाचलं त्याची टिप्पणी करा, निश्चित तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये प्रेरणा मिळेल. मी जास्त वेळ न घेता बाबाजींना आशीर्वाद करतो. आपण या ठिकाणी एक वाचनाची चळवळ, अवांतर वाचनाची चळवळ, माझ्या शिक्षक, माझे गुरुजी, माझे मुख्याध्यापक, माझ्या भगिनी, जे काही माझे इथं संत महंत गावकरी असतील यांच्या प्रेरणेतून आपण उद्यापासून आपल्या वाचनालयाला, अवांतर वाचनालयाला विद्यार्थ्यांच्या प्रक्रियेपासून आपण सुरुवात करूया. जास्त वेळ न घेता मी सर्वांना आजच्या कार्यक्रमाबद्दल खूप सकाळपासून मेहनत घेतली. निसर्ग राजा सकाळपासून सुरू झाला होता, मोठे मोठे अडचणी आपल्याकडे होत्या, तरीही या अडचणी मात करून आपली प्रभात फेरी असेल, वेशभूषा असेल, लेझिम पथक असेल, आपलं सूत्रसंचालन असेल, आपले दोन्ही शाळेचे तिन्ही शाळेचे ध्वजारोहण एकदम सुखरूपपणे कुठल्याही निसर्गाची अडचणीत आपण पार पाडले, त्याबद्दल सर्वांचे मी धन्यवाद मानतो. आणि अशीच प्रेरणा घेऊन आपल्याला पुढे जायचंय. आपल्या गुरुकुलाचं नाव पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर भारतामध्ये आपल्याला गाजवायचंय, अशी अपेक्षा मी सर्वांकडून व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
भारत माता की वंदे वंदे. धन्यवाद. परमवंदनीय परमपूजनीय जगद्गुरु बाबाजींच्या पवित्र सानिध्यात जगद्गुरु जनार्दन स्वामींच्या कृपाआशीर्वादाने उपस्थित सर्व संत मंडळी यांनाही वंदन, सर्व शिक्षक मंडळींनाही जय बाबाजी आणि माझ्या बालगोपाल मित्रांनो आणि बहिणींनो, इकडे लक्ष द्या. स्वातंत्र्य दिन आपण साजरा करत आहोत. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं भाग्य आहे की आज बाबाजींनी आपल्याला वेळ दिलेला आहे. जगद्गुरु बाबाजींची उपस्थिती इथं आहे, त्याबद्दल सर्वांचं जोरदार टाळ्या वाजवून मी अभिनंदन करतो. दुसरी गोष्ट, आज इकडे विद्यार्थी शिस्त शिस्त ताट बसा सर्वजण. दिन जो आपण आज साजरा करतोय, तर ज्या ज्या व्यक्तींनी बलिदान करून हे आपल्याला मिळवून दिलेले आहेत त्या व्यक्तींचे सुंदर असे रूप या ठिकाणी पाहायला मिळतात. त्याबद्दल शिक्षकांचंही जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करू. आपण स्वतःला धन्य समजले पाहिजे, कारण आपले सद्गुरू सुद्धा फक्त देव धर्म इथं थांबलेले नाही बरं का. आपण स्वतःला धन्य समजलं पाहिजे की माझे सद्गुरू फक्त देवदेव धर्म असं थांबलेले नाही, तर देशासाठी स्वतः राजकारणात उतरणारे पहिले संत आपल्या महाराष्ट्रातले आहेत, जे स्वतः राजकारणामध्ये शुद्धीकरणाची मोहीम हातात घेऊन देशभक्तीचा धडा सर्व राजकारण्यांना शिकवलेला आहे. बरं, ही काही साधी गोष्ट नाहीये. जो त्याग बाबाजींनी केलेला या दोन्ही वेळेस तो फार मोठा त्याग आहे. कोणी संत अशी धाडस करणार नाही, पण देशासाठी काय केलं पाहिजे हे आपल्या सद्गुरूंकडून शिकलं पाहिजे. इतिहासामध्ये अनेक उदाहरणं आहेत देशभक्तीचे. ते मुलांना तुम्हाला आदर्श काय घेतलं पाहिजे लक्षात घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा देशभक्ती दिसली. आधी लगीन कोंढाण्याचे मग रायबाचे असा म्हणणारा तानाजी मालुसरे हा खरा देशभक्त होता. स्वराज्यासाठी प्राण अर्पण केले. जगद्गुरु बाबाजींनी अशा अनेक कामं केलेली आहेत, ते देशासाठी आहेत बरं का, लक्षात घ्या. देवदेश धर्मासाठी ज्यांनी जीवन अर्पण केलेलं आहे असे सद्गुरू आपले अध्यक्ष सुद्धा आहेत. म्हणून आपल्या शिक्षकांना, विद्यार्थ्यांना पहिला आदर्श तर बाबाजीच आहे. म्हणून आजच्या या स्वातंत्र्य दिनानिमित्त देशासाठी मी काय करू शकतो हा प्रश्न प्रत्येकाने आपल्या मनाला विचारावा. आपण भले मोठे मोठे काम करू शकणार नाही, परंतु जिथं आपण आहोत त्या ठिकाणी देशासाठी मी काय करू शकतो हे आपण प्रत्येकाने करावं. ज्यामध्ये पर्यावरण हे सगळ्यात पहिली आपल्याला गोष्ट दिसते, स्वच्छता हेही आपल्याला दिसते. म्हणून नेहमी आपण ज्या ठिकाणी राहू त्या ठिकाणी पर्यावरणाची काळजी घेणं आवश्यक आहे, स्वच्छतेची काळजी घेणं आवश्यक आहे आणि देशाचं नुकसान कुठं होऊ नये यासाठी सुद्धा आपण प्रत्येक वेळी प्रयत्न केले पाहिजे. तेव्हा खरी देशभक्ती बरं का. देशा देशभक्ती म्हणजे फक्त सीमेवर जाऊन लढणं नव्हे, तर या ठिकाणी राहून सुद्धा रोज आपण देशासाठी सेवा करू शकतो हे प्रत्येक विद्यार्थ्याने दाखवावं बरं का. आपल्या कर्तव्यातून, आपल्या कामातून ते दिसलं पाहिजे. देशाप्रती तळमळ दिसली पाहिजे. म्हणून देशाचं कोणतंही मालमत्तेचं नुकसान होता कामा नये ह्याची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. म्हणून आजच्या पर्वकालावर राष्ट्रभक्ती, देशभक्ती आपल्या रक्तात कशी आणायची यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करा.
नेशन फर्स्ट, मी लास्ट, बरं का, हे डोक्यामध्ये आपण नेहमी ठेवा. नेशन फर्स्ट म्हणजे पहिले माझा देश, मग मी. म्हणून स्वार्थ बाजूला ठेवून निस्वार्थी भावनेने देशाची सेवा करण्याचं काम प्रत्येकाने पहिले करावं, कारण देश टिकेल तर आपण टिकू, बरं का. देश जर सुरक्षित तर आपण सुरक्षित. पण पहिले देशासाठी जगायचं, मग स्वतःसाठी जगायचं. इतकंच आजच्या पर्वकालावर सांगतो आणि जगद्गुरु बाबाजींच्या चरणी कोटी कोटी वंदन करतो, कारण त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व विद्यार्थी आज अत्यंत चांगल्या पद्धतीने घडत आहे. म्हणून बाबाजींच्या आशीर्वादाने हे सर्व होत आहे. त्यासाठी परत एकदा एक जय जयकार आपण करूया. निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज, उत्तराधिकारी जगद्गुरु स्वामी Shantigiriji Maharaj, Bajrang Bali की, भारत माता की, वंदे. धन्यवाद.
पुढे जात असताना बाबाजींच्या पूजनाकडे आपण जात आहोत. मुलींचं झालं असेल, ज्यांना झालं ते पटकन जागेवर. पूजनासाठी मी गुरुकुलाचे समन्वयक आदरणीय काळोखे गुरुजी.
जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन. हा, मग आजपासून आपल्याला हा वाचनाचा आवड आपल्याला निर्माण करायची. वाचाल तर वाचाल, बरं का. तुम्हाला पुढे मोठं व्हायचं असेल तरी हे अत्यंत महत्वाचा नियम आहे, बरं का. जितकेही मोठे व्यक्ती झालेले जगामध्ये त्या सगळ्यांचं एक.